नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 16 जुलै 2024 रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. तर विदर्भामध्ये आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 16 जुलै रोजी कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे ते आपण बघू शकताय. भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे, परंतु अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परभणी, जिंतूर या ठिकाणी जालना, माजलगाव, पाथरी, सेलू, गेवराई, बीड या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. परळी, गंगाखेड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. लातूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. नगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर वाढणार आहे. नगर व आसपासच्या सर्वच भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. पाथर्डी, राहुरी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. तसेच या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. तर सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण भागामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी उल्हासनगर, या ठिकाणी ठाणे, नवी मुंबई, मुंबई या भागामध्ये आपल्याला ढगफुटी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये देखील रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. वसई विरार या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मालेगाव या ठिकाणी नाशिक, धुळे, साक्री, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा, विदर्भ, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या संपूर्णच भागामध्ये मित्रांनो पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळते. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.